श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी Dr.Shilpa Kulkarni तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 4 August. आजचे बोधवचन. वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हा एकच उपाय आहे. श्रीराम. भगवंत आणि वासना एकत्र राहू शकत नाही. भगवंत पूर्ण आहे, वासना अपूर्ण आहे. वासनापूर्ती कधीच होत नाही. भगवंत निश्चल आहे, वासना पुढे पुढे धावणारी आहे. ब्रह्म सुखरूप, समाधानरूप आणि आनंदरूप आहे, तर वासनेत असमाधान, तळमळ आणि दुःख आहे. ब्रह्म सत्य आहे, वासना मिथ्या आहे. ब्रह्म जीवाचा उद्धार करणारे आहे, जीवाला मुक्ती देणारे आहे. वासना ही जीवाला जन्ममृत्यूच्या चक्रात गुंतवणारी आहे. भगवंत तृप्त आहे, वासना अतृप्त आहे. म्हणून भगवंत आणि वासना यांचे संबंध प्रकाश आणि काळोखासारखे आहेत. काळोखाच्या नाशासाठी प्रकाश हवा. वासना म्हणजे मी देह या अज्ञानाचा काळोख आहे, तर भगवंत म्हणजे अहम ब्रह्मास्मी या ज्ञानाचा प्रकाश आहे. म्हणून वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हा एकच उपाय आहे. पण आपण जन्मजात वासनेच्या बाजूचे आहोत, तर तिला मारणार कोण? आपल्याला भगवंतसुद्धा वासनापूर्तीसाठीच हवा असतो. वासनापूर्तीसाठी आपण नवस बोलतो, यज्ञ करतो, पारायणे करतो, दानधर्म, उपास तापास, तीर्थव्रते इत्यादी सगळे सायास करतो. फळ मिळाले की भगवंताला विसरतो. म्हणजे आपले कर्म वासनेला बळ देते.
वासना आपल्याला भगवंताकडे नेते, याचना करायला लावते, जीवाला भिकारी बनवते. भगवंत दाता आहे हे वासनेला कळते, पण ते जीवाला कळले तरच तो स्वतंत्र आणि आत्मतृप्त होईल. सोहम सोहम म्हणत भगवंत ही जीवाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचा प्रयत्न करीत आहे, पण जीवाला वासनेमुळे त्याचे भान नाही. तरीही मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत भगवंत सोहम सोहम करीत जीवाला सजग करण्याचा प्रयत्न करीत असतो. म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत भगवंत आणि वासना हे दोघेही जीवाच्या संगतीत असतात. एकाची संगत बळकट आहे तोपर्यंत दुसऱ्याची संगत असून नसल्यासारखीच आहे. वासना बहिर्मुख वृत्तीची आहे. वासनेचा वास मनोमय कोशात असतो. तिथून वासना मनाच्या मदतीने इंद्रियांना विषयांच्या रानात चरायला सोडते. विषयांच्या प्राप्ती किंवा अप्राप्तीनुसार जीवाला सुख दुःख भोगायला लावते आणि वासनेमुळे जीव कर्मबंधात सापडतो. भगवंत हा जीवाच्या अंतर्यामी वास करतो. स्थूलदेह आणि मनोमय कोशापलीकडे आनंदमय कोशात भगवंताचा साक्षात्कार होतो. वासनेच्या मनोमय कोशापलीकडे भगवंताचे स्थान आहे. वासनेची बहिर्मुख वृत्ती सोडून अंतर्मुख झाल्यास भगवंत प्राप्तीचा मार्ग सापडेल. सत्संगती, पूर्वपुण्याई, नामाचे अनुसंधान, श्री गुरुकृपा यामुळे अंतर्मुख वृत्ती होईल. भगवंताकडे वृत्ती वळणे म्हणजे विवेक आणि प्रापंचिक विषयांबद्दल अनासक्ती म्हणजे वैराग्य. विवेक आणि वैराग्याच्या बळाने मन आत्मसन्मुख होईल. विषयांची ताटातूट झाल्याने इंद्रियांना युगांत झाल्यासारखे वाटेल, पण डगमगून न जाता साधकाने धैर्याने तोंड दिले तर भगवंताच्या कृपेचा लाभ होईल. समुद्रमंथनातून प्रथम कालकूटच निर्माण झाले.
ते शंकराने प्राशन केले आणि त्यानंतरच अमृतलाभाचा सोहळा साकार झाला. त्याप्रमाणे धृतिरूपी किंवा धैर्यरूपी शंकराने वैराग्याने निर्माण झालेले असंतोषाचे गरळ प्राशन केले तर भगवंताच्या अधिष्ठानाचा अमृतकुंभ हाती येईल. यदग्रे विषमीव परिणामे अमृतोपमम तत्सुखम सात्विकम प्रोक्तम आत्मबुद्धी प्रसादजम. असा भगवंत प्राप्तीच्या सुखाचा दिव्य अनुभव येईल. वासना नाशातच भगवंताचे अधिष्ठान आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.